नमस्कार मित्रांनो, Chota Pudhari Big Boss fame तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, थोडं जाती जातीतून थोडं बाहेर येऊया, राजकारणातून थोडं बाहेर येऊया. 25 जानेवारीला महाकुंभ मेळा होणार आहे उज्जैनला. तर तुम्हाला सर्वांना एक सांगतोय, ज्यांना इच्छा आहे त्यांनी नक्की जा, पण जात असताना स्वतःची काळजी घ्या, कारण गर्दीच्या ठिकाणी चोऱ्या माऱ्या होत असतात. मी म्हणत नाही ज्याला त्याला आपला धर्म श्रेष्ठच असतो आणि धर्मही श्रेष्ठ असला पाहिजे आणि कोणी कुठल्याही धर्माचे वबाडे वडायचे नाहीत. ज्याला त्याला आपला धर्म प्रिय असतो, त्यामुळे दुसऱ्याच्या धर्माची सुद्धा निंदा आपण करायची नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गर्दीच्या ठिकाणी जात असताना हा माझ्या लेकाने घंटेल केलाय, हा माझ्या लेकाने कानातलं केलंय, असाच कान असाच गळा दाखविताना कापूनही जाऊ शकतो. त्यामुळे आधी स्वतःची काळजी घ्यायची, स्वतःला सक्षम बनवायचे. गर्दीच्या ठिकाणी आपण आपली काळजी घ्या हे सांगतोय. आणि महाकुंभ मेळाव्याला तुम्हाला जरी जाता नाही आलं तरी काळजी करू नका. देव मानला तर देवे, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. 2027ला आपल्या नाशिकला सुद्धा Kumbhmela होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतोय, आपण सर्वांनी आधी आपली तब्येत सांभाळा. आपली परिस्थिती कशी आहे म्हणजे आपण तिथपर्यंत चालत जाऊ शकतो का, गाडीने आपल्याला प्रवास होऊ शकतो का, आपण तिथल्या पाण्या आंघोळ त्रास होऊ शकतो का, याच्या जरा परिस्थितीचा आढावा घ्या आणि मग आपण घर सोडा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे, 25 जानेवारीला महाकुंभ मेळा होतोय. 1 तारखेपासून जी सोशल मीडियावरती एकच चर्चा आहे, मीडियाने बी चालू केलंय, साधू संत सोडल्यात, एक सुंदर लडकी आहे तिच्या मागचे, ताई तुम्ही या क्षेत्रात आले कसे, सुंदर लडके सुंदर लडके, तुम्हाला का देवाची प्रार्थना करू वाटली, का इच्छा आहे, हे सगळं जे मीडियाने लावलंय. मग शेतकरी सोडल्यात, रोजगार सोडल्यात, बेरोजगारांचे प्रश्न आहे, हे काहीच नाही. एकच विषय, त्या ताईंना आणायचं, कॅमेऱ्यापुढं बोलायला लावायचं आणि ते बोलले की व्हायरल करायचं. त्यांचं नाव मी आता तुम्हाला सांगतो, हर्षा रिचोरे आहेत, त्या भोपाळच्या आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे मी मंडलिक महाराजांचे शिष्य आहे आणि त्याच्यावर शंकराचार्य महाराजांनी सुद्धा विधान केलेलं आहे की तुमच्या सौंदर्याचा फायदा इथं होत नाही. तर मला एकच सांगायचं आहे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, मी याच्या आधी रील्स वगैरे केलेले आहेत, पण आता तरुण पोरांना काय झालंय, त्यांचा जे कपाळाला गंध गळ्यात माळ वगैरे घालतायत. तरुण पोरांना त्यांना जे रीलवर बघायची सवय लागली ते इकडं जरा पचायला जड होतं, ॲक्सेप्ट होत नाही. तर जाऊ द्या, त्यांचा विषय वेगळा आहे. तर मी सगळ्यांना सांगन त्या ताईंना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि त्या आल्यात साधू संतांची सेवा करतायत, करू द्या. असं कुठलाही व्यक्ती नसतो, कुठलाही कुणालाही अडथळा आणू नका सेवा करताना की तू सेवा करू शकत नाही, तुझं सौंदर्य ही देवा लिखातूनच सौंदर्य दिलेलं आहे. त्यामुळे ताईंची इच्छा आहे त्यांना सेवा करून द्या, त्यांच्यावर टीका टिप्पणी कोणी करू नका, हे तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. आणि हर्षा रिचोरे ताई यांनी एक आदर्श घालून दिलेला आहे. आता साधू संतांच्यात आल्यामुळं एक त्यांचं नाव होतंय, पहिला रजिस्ट्रार होत्या. मग मला एक सांगायचंय, माणसाचा वेळ काळ कधी बदलेल सांगता येत नाही. त्यामुळं साधू संतांच्या संगतीत जाऊन सुद्धा आयुष्य चांगल्या पद्धतीने कसं बदलता येतं हर्षा रिचोरे ताईंकडे बघा आणि कोणी त्यांच्यावर टीका टिप्पणी करू नका. आणि कुंभमेळ्याला जाताना तर मी सांगितलेलं आहे तुम्हाला काय काय काळजी घ्यायची, त्यामुळं आपण आपली काळजी घ्या.